प्रिय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, कथा ही फारच सुंदर आहे. आपण ती सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकावी ही विनंती. आपल्याही आयुष्यात अशी काही कथा घडली असेल तर त्याबद्दल कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा. कथेचं नाव आहे संशय, Unseen आणि शेवटचा मेसेज. कधीकधी आयुष्यातल्या एका रात्रीत सगळंच बदलून जातं आणि त्या बदलाची सुरुवात होते फक्त काही वाक्यांनी आणि मग शेवटी एका मेसेजवर ती कथा थांबते. अशीच कथा आमचीही झाली. ती मैथिली आणि मी प्रतीक. मैथिली म्हणजे माझं आयुष्यच जणू आणि मी एक साधा माणूस, पण मैथिलीच्या प्रेमात वेडावून गेलेला. मैथिलीला पाहिल्यावर कोणालाही तिच्या प्रेमात पडावंसं वाटेल इतकी सुंदर होती ती. अगदी गोरीपान, साधा मेकअप, पण चेहऱ्यावर एक स्मित हसू आणि डोळ्यात एक निरागस चमक. आमची ओळख सुमारे 2 वर्षांपूर्वी एका वॉक इन इंटरव्ह्यूच्या ठिकाणी झाली होती. आम्ही दोघेही सॉफ्टवेअर इंजिनियर. मला आधीच्या कंपनीतून काढून टाकले होते. मी नवीन जॉबच्या शोधात होतो. याउलट ती एका मल्टीनॅशनल कंपनीत काम करायची. आम्ही दोघेही पुण्याला राहायला होतो. अजून एखाद्या वर्षात मी सेटल होईल आणि मग आम्ही दोघे लग्न करू असंच ठरलं होतं आमचं. ती सतत तिच्या लॅपटॉपवर काम करत बिझी असायची आणि मी सध्या एक रिकामटेकडा माणूस होतो. पण तरीही ती नेहमी माझ्यासाठी वेळ काढायची. कंपनीत असतानासुद्धा वेळात वेळ काढून माझ्याशी बोलायची, ॲटलिस्ट काहीतरी टेक्स्ट करायची. मला खूप जीव लावायची आणि बेरोजगार असूनसुद्धा माझा खूप आदर करायची. माझ्या बेरोजगारीमुळे कधीही तिने मला तुच्छ लेखलं नाही. आमचं नातं व्हॉट्सअपवरच बहरलं. Good morning, good evening, good night, हेच काय, अजून बरंच काही. रोजच्या गप्पा टप्पा, कॅफेजमधलं भेटणं, एकमेकांसोबत वेळ घालवणं, सोबत गाणी ऐकणं, मूव्हीजला जाणं, हे सगळंच. पण या नात्यात माझ्याकडून पॉझिटिव्हनेस जरा जास्तच झाला आणि तिथूनच सगळं बिघडायला लागलं. त्या दिवशी ती कंपनीत गेली आणि ऑफिसच्या कामात खूप बिझी झाली. मी तिच्या मेसेजची वाट पाहत होतो, पण तिने 3-4 तास रिप्लाय दिलाच नाही.
मला फार राग आला आणि मी रागात लिहिलं, इतकं बिझी असतेस की दोन शब्द रिप्लाय पण करता येत नाही का? का सॉफ्टवेअर इंजिनियर झाल्यापासून मी मागे पडलोय? यामध्ये माझं मन मला स्वतःलाच तुच्छ समजत होतो, कारण मी बेरोजगार होतो. पण तिच्या लेखी माझा आदर आजही तितकाच कायम होता हे मला नंतर समजलं. माझ्या या चिडून लिहिलेल्या मेसेजवरती तिने शांतपणे उत्तर दिलं, सॉरी रे प्रतीक, मी मीटिंगमध्ये होते, त्यामुळे उशीर झाला, आता बोल ना. पण माझा इगो हर्ट झाला होता, कारण तिने 3-4 तास रिप्लायच दिला नव्हता. मी पुढे लिहिलं, सतत मीच का समजून घ्यायचं? तुला वेळ नसेल तर सांग ना, मीही नाही अडवणार. की अजून कोणी आलाय तुझ्या आयुष्यात? ती पुन्हा बोलणार होती, पण तितक्यात एक ऑफिस कॉल आला तिला. तिचं ऑनलाईन स्टेटस गेलेलं. मी चिडलो आणि चुकून जरा जास्तच लिहून बसलो. आता पुरे झालं मैथिली, तुला तुझं सॉफ्टवेअर, तुझे क्लायंट्स, तुझे प्रोजेक्ट्स महत्त्वाचे वाटतात, मी नाही. Fine, good bye. थोड्या वेळाने तिचा मेसेज आला, प्रतीक, असा रागावू नकोस, मी ऑफिसच्या कामात असते म्हणून तुला दुर्लक्ष करत नाही. मला वेळ देणं महत्त्वाचं आहे, पण काम करणंही तितकंच गरजेचं आहे ना, कारण त्यामुळेच आपलं पोट भरतं. पण मी ऐकायला तयार नव्हतो. चिडून फक्त सीन करून ठेवले. ती पुढे म्हणाली, माझ्या आयुष्यात या क्षणापर्यंत फक्त तू आणि तूच आहेस. तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणाचा कधी विचारसुद्धा केला नाही रे मी. मग का हा असा संशय? तुला वाटत असेल की मी बदलले, मग बघ मी मागे हटते, पण हे लक्षात ठेव, मी गेल्यावर मात्र तुझं गुड बाय कायमचं होईल. आणि त्यानंतर ती ऑफलाईन गेली. पुढे काही दिवसांनी मी सावरलो. वाटलं बोलूया तिच्याशी, पण तिचा प्रोफाईल फोटो, लास्ट सीन सगळं गायब होतं. कॉल केला तर नंबर स्विच ऑफ होता. इंस्टाग्राम, फेसबुक, लिंक्डइन सगळीकडे शोधलं, पण नाही. मी चॅट उघडून बसलो. तिचा शेवटचा मेसेज आणि माझा गुड बाय तसंच. ती इतकी गोरी, सुंदर, हुशार होती, पण मनाने तितकीच प्रेमळ होती. तिच्या डोळ्यातलं ते निरागस प्रेम आजही आठवतंय मला. तिचा एकूण एक शब्द माझ्या कानात तसाच गुंजतोय. पण मी तिच्या त्या प्रेमाला फक्त रिप्लायला उशीर झाला म्हणून संशय घेतला आणि प्रश्नचिन्ह लावलं. तुझ्या आयुष्यात अजून कोणी आलंय का? हा माझ्यासाठी एक रागातून बोललेला वाक्य होतं, पण तिच्यासाठी तो एक फार मोठा संशय होता. आमच्या नात्यातलं ते एक प्रश्नचिन्ह होतं.
आता मनात फक्त पश्चाताप आणि चॅटबॉक्समध्ये अनरीड मेसेजेस. आजही तिचं प्रोफाईल सर्च करतो, पण कुठेच सापडत नाही. माझा शेवटचा मेसेज गुड बाय आणि तिचा, मी गेल्यावर तुझं गुड बाय कायमचं होईल. कधी कधी वाटतं, जर ती समोर असती तर सांगितलं असतं, मैथिली, तुझा वेळ महत्त्वाचा होता, पण माझं मन तुला समजून घ्यायला कमी पडलं गं. मला माफ करशील का गं? पण आता उरलाय फक्त चॅटबॉक्स आणि त्यातलं तिचं फोटो नसलेलं प्रोफाईल आणि तोच मेसेज. कधी कधी प्रेम तुटत नाही हो, फक्त व्हॉट्सअपच्या Unseen मेसेजेसमध्ये हरवून जातं. आजही मी टायपिंग बॉक्स उघडतो, काहीतरी लिहायचा प्रयत्न करतो, पण ती रीड करणार हे शक्यच नाही आहे आणि तिच्यासारखं कोणी माझ्या आयुष्यात उरलेलंच नाही आहे. म्हणूनच कधी आपल्याला जीव लावणाऱ्या व्यक्तीशी चिडून बोलण्याच्या आधी शांतपणे विचार करा, कारण शब्द हे बंदुकीतून सुटलेल्या गोळीसारखे असतात. एकदा सुटले की सुटले, त्यांना परतीचा मार्ग नसतो. आणि संशय हा कुठल्याही नात्याला तिथेच संपवतो.